राजकारणी नेत्यांच्या राजकीय जीवनाबरोबरच लोकांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही प्रचंड रुची असते. नेत्याचे कुटुंबीय, त्यांची मुले काय करतात, त्यांचे शिक्षण, अफेअर्स आदी विषय लोकांचे लक्ष वेधतात. सध्या महाराष्ट्राच्या एका माजी मुख्यमंत्र्यांची नात तिच्या आजोबांचं नाव मोठं करताना दिसते. तिचं नाव आहे sharvari wagh. Sharvari बॉलिवूडमधील उभरती अभिनेत्री आहे. ती माजी मुख्यमंत्री मनोहर जोशींची नात आहे. शर्वरीचे वडील शैलेश बिल्डर असून तिची आई नम्रता आर्किटेक्ट आहे. शर्वरीने शिक्षण पूर्ण केल्यानंतर बॉलिवूडमध्ये येण्याचं ठरवलं. तिने लव रंजन आणि संजय लीला भन्साळी यांच्या सिनेमांसाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केले. त्याशिवाय तिने सोनू के टीटू की स्वीटी, प्यार का पंचनामा 2, बाजीराव मस्तानी सिनेमातही सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलंय. शर्वरीने 2021 मध्ये बंटी और बबली 2 मधून बॉलिवूड सिनेमात एंट्री केली. तिचे महाराज, मुंज्या चित्रपटही गाजले. sharvari कमी वयात तिचं कुटुंबाचं आणि तिच्या राजकारणी आजोबांचं नाव मोठं करताना दिसते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.